केज पोलिसांनी झालेल्या खुनाचा उलगडा करून तिघांच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केले आहे. केज पोलिसांनी खुनाचा उलगडा करून आरोपीच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केले असून दिनांक 28 मार्च 2024 रोजी केज तालुक्यातील पिंपळगाव विडा रस्त्यावर एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. यामध्ये त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, मात्र अपघात असल्याचे जाणवत होते. मात्र या दरम्यान ओळख पटवण्याचे पोलिसांपुढे आव्हान होते. त्यानंतर सखुबाई दत्तात्रय केदार यांनी मैतास ओळखले व ते तिचे पती असल्याचे निष्पन्न झाले. यावेळी तिने अपघात नसून हा घातपाताचा संशय व्यक्त केला होता. यानंतर केज पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत त्यानंतर केलेल्या तपासामध्ये आरोपी विकास मधुकर केदार, विलास उत्तम केदार, परमेश्वर धोंडीबा चौरे या तिघांना धाराशिव जिल्ह्यातून त्यांच्या मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतले. सदर कारवाई दिनांक शनिवार 4 मे रोजी करण्यात आली असून आज रविवार दिनांक 5 मे रोजी सकाळी 9 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे.
दिनांक 28/3/2024 रोजी पिंपळगाव विडा रोडवरील पिंपळगाव शिवारामध्ये एक अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आलेला होता. सदरचा मृतदेह हा चेहरा आणि सकृतदर्शनी तो अपघात असल्याचे वाटत होते. त्या ठिकाणी आम्ही PSI Shinde व स्टाफ हे पोहोचलो. त्या ठिकाणी आजूबाजूला चौकशी केली असता सदर ठिकाणी अपघात झाल्याचे प्रथमदर्शनी दिसत होते. पोलिसांपुढे अनोळखी इसमाचा ओळख पटवण्याचं एक काम होतं. यामध्ये सखुबाई दत्तात्रय केदार आणि तो मैताला ओळखलं व त्यांचे पती असल्याचे ते समजले. पोलिसांनी त्यामध्ये 302चा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. खुनाच्या केसमध्ये कोणत्याही प्रकारचा पुरावा किंवा मागमूस आरोपींनी ठेवलेला नव्हता. आरोपींच्या विरुद्ध पुराव्याची साखळी निर्माण करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायला लागली. यामध्ये आमची दोन पथके स्थापन करण्यात आली होती. त्या परिसरातील हॉटेल, लॉजेस, दारूची दुकानं तसेच गॅरेज व गोपनीय साक्षीदारांच्या मदतीने व तांत्रिक पद्धतीने शोध घेऊन यातील आरोपी विकास मधुकर केदार, परमेश्वर धोंडीबा चौरे यांना धाराशिव जिल्ह्यामधून ताब्यात घेण्यात आलेलं होतं.
अशा प्रकारे खुनातील आरोपींना पोलिसांनी अटक केले.